मित्र हो, nashik हे एक ऐतिहासिक गाव, शहर किंवा ठिकाण म्हणता येईल. या nashik गावाला एवढा अवाढव्य इतिहास लाभलेला आहे, त्रेता, द्वापार ते कलियुगापर्यंत. असं इतिहासाने भरभरून असलेलं हे nashik गाव करूयात आपण एक्सप्लोअर. या इथून जात असताना ना गाडी खूप सावकाश चालवावी लागते, कारण या साईडला आहे दरी. सो या इथे आहे मंदिराच्या बाजूलाच पार्किंग स्लॉट अवेलेबल आहे. टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्ही पार्किंग स्लॉट आहेत. nashik जिल्ह्यातील वणी येथील saptashrungi माता ही एकशे आठ पीठांपैकी maharashtra त असलेल्या देवीच्या साडेतीन पीठांपैकी एक आद्यशक्तीपीठ आहे.
तर मित्रांनो, त्या तिथून एंट्री घेतल्यानंतर इकडे रोपवेसाठी मी चाललेलो आहे आता.
आद्य म्हणजे काय तर अर्धशक्तीपीठ. बाकीचे तीन पीठ ते म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि माहूरची रेणुका माता. याला saptashrungi असे नाव का पडले तर त्याचं एक मेन कारण असं आहे की या इथे सात शिखरं दिसतात. महानुभावी लीळाचरित्रात श्रीराम रावण युद्धात लक्ष्मणाच्या बेशुद्ध पडण्याने द्रोणागिरी पर्वत हनुमंतरायाने नेला होता. त्याच द्रोणागिरीचा काही भाग म्हणजेच हा saptashrungi गड होय. असं म्हणतात की ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप म्हणजेच saptashrungi होय. अठरा भुजा saptashrungi अशा नावाने ओळखल्या जाणाऱ्या या देवीला भाविकांची गर्दी दिसून येते आणि या येथील देवीची मूर्ती ही स्वयंभू आहे. देवीच्या मूर्तीची उंची नऊ फूट आहे आणि या येथील मूर्ती ही शेंदुराने लिपलेली आहे. प्रत्येक हातामध्ये वेगवेगळे शस्त्र आढळून येतात किंवा शस्त्र दिसतं आपल्याला. या इथून बघा मूर्ती किती सुंदर आणि आकर्षक दिसते. मूर्तीचे डोळे एकदम बोलके आहेत.
या इथे येण्यासाठी नांदूर या गावातून पैदल रस्ता पण आहे, पायी पण येऊ शकतो आपण. तसेच सेकंड ऑप्शन आहे पाचशे पायऱ्या आपल्याला चढून यावं लागेल. सुरत लुटीनंतर छत्रपती शिवराय या इथे दर्शनाला आले असल्याची नोंद बखरीमध्ये आहे. तर मित्रांनो, जवळपास दोन तास थांबल्यानंतर दर्शन झालंय माझं. सो आता मी चाललो रोपवेकडे आणि इथनं मग जायचंय परत खाली. दर्शनासाठी आज जवळपास एक ते दीड तास लागला मला यायला. तर मित्रांनो, दर्शन करून मी बाहेर पडलोय आता आणि गाडीची एक्झिट पण आता घेतली आहे मी. बट या इथून बघा तुम्ही किती सुंदर दिसतंय हे. आणि त्या तिकडे बघितलं तर बाहेर पूर्ण ऊन आहे, सूर्यप्रकाश आहे अजूनही. आणि या इथे बघा, या डोंगरामुळे पूर्ण आणि एवढी हवा सुटली आहे थंडीगार. चला तर निघूयात आता, ती आरती अटेंड करायची आहे. सो भेटूयात.
आकारले, वायुतत्वी मिसळले, धूप जणू हे लाविले, धूप जणू हे लाविले.
यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिः मया दत्ता गृहाण परमेश्वरी. मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. साष्टांग नमस्कारः.
इयं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Sachien Bhalerao पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या marathwada यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे nashikमधला दिवस दुसरा आणि आता मी चाललेलो आहे त्र्यंबकेश्वरला दर्शनासाठी. सकाळचे वाजलेत सव्वा आठ आणि आता मी हॉटेलमधून निघतोय. तर बघूयात, मध्ये ब्रेकफास्ट वगैरे करायचा आहे. तर nashikची फेमस मिसळ खायची आहे मला. मी इथं आलेलो आहे आता या इथे आईसाहेब मिसळला, या इथे मिसळ खायची आणि त्यानंतर मग समोर प्रस्थान करूयात. सो I hope मित्रांनो हा व्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय सियाराम.